मित्रांनो, मी गणेश घोनशेटवाड. माझ्या यानंतरच्या कवितेचं नाव आहे माझी माय. माय माझी फारच राबराब करी, माय माझी फारच राबराब करी, दर दिवशी जाई ती शेतावरी. माय माझी फारच राबराब करी, दर दिवशी जाई ती शेतावरी. अंगाला घाली फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी. अंगाला घाली फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तरी माईची रिकामी झोळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तरी माईची रिकामी झोळी. भाकर भेटत नव्हती वेळेला माईला, भाकर भेटत नव्हती वेळेला माईला. बाप पिऊन येऊन मारत होता माईला, बाप पिऊन येऊन मारत होता माईला. आम्ही पोरं बाळं रडत होतो भुकेल्या पोटी, आम्ही पोरं बाळं रडत होतो भुकेल्या पोटी. 1 ते 2 दिवसांनी भाजायची तव्यावर रोटी, 1 ते 2 दिवसांनी भाजायची तव्यावर रोटी. तीच करपलेली रोटी माईला भासत होती पुरणपोळी. माईने कितीही दिवस रात्र राबलं तरी माईची रिकामी झोळी. माय खूपच संतापली होती या मोडक्या संसाराला, माय खूपच संतापली होती या मोडक्या संसाराला. बापाचं ते रोजचंच घराणं, बापाचं ते रोजचंच घराणं, पिऊन येऊन गोंधळ घालायचा घराणं. माईचा जीव संतापला की माईला वाटायचे या जगण्यात अर्थच नाही. माईचा जीव संतापला की माईला वाटायचे या जगण्यात अर्थच नाही. जाऊन द्यावा कुठतरी आपला बळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामीच झोळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामीच झोळी. बापानं मारलं की माई नुसतीच रडायची, बापानं मारलं की माई नुसतीच रडायची. रडत रडत ती आम्हा हृदयास बिलगून घ्यायची. बापाचं हे सर्व काही ती गपगुमान सोसायची, बापाचं हे सर्व काही ती गपगुमान सोसायची. काय करावं काय नाही माईला काहीच कळत नव्हतं, काय करावं काय नाही माईला काहीच कळत नव्हतं. कारण माझी माय होती खूपच भोळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामी झोळी. माईनं कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामी झोळी. माईचा एके दिवशी महासूर्यास्त झाला, माईचा एके दिवशी महासूर्यास्त झाला. बापाला पण आता अक्कल आली होती. माईची आठवण काढून तो मनातल्या मनात खचत होता, माईची आठवण काढून तो मनातल्या मनात खचत होता. आम्हा सर्वांना जवळ घेऊन तो धाय धाय रडत होता. पण काय फायदा आता झाडावरील मधपोळी काढण्याचा, पण काय फायदा आता झाडावरील मधपोळी काढण्याचा, मधमाशांनी मध पिऊन घेतल्यास. कारण नुसतीच राहते फांदीला चिटकून मधपोळी, कारण नुसतीच राहते फांदीला चिटकून मधपोळी. माईने कितीही दिवस रात्र राबलं तरी माईची रिकामी झोळी. माईने कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामी झोळी. माय माझी फारच राब राब करी, दर दिवशी जाई ती शेतावरी. अंगाला घाली फाटकच लुगडं आणि तुटकी चोळी. माईने कितीही दिवस रात्र राबलं तरी माईची रिकामी झोळी. माईने कितीही दिवस रात्र राबलं तर माईची रिकामी झोळी. मित्रांनो, ही कविता आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करा. धन्यवाद.